मृत्युमुखी पडले, मालक, कामगार सगळे. प्रशासनाचा कुठेतरी दोष सगळीकडे सांगितलं जात आहे. ज्यावेळेस अग्निशमन यंत्रणा हवी होती त्यावेळेस पोहोचली नाही असं लोकांचं म्हणणं आहे. आपण काय पाहणी केली, लोकांनी काय सांगितलं?
नाही, खरं तर इथं आल्यावर एक आठ लोक एकाच ठिकाणी, तरुण मुलं पंच्याहत्तर वर्षाचे ज्यांनी स्थापन केलं ते, म्हणजे तीन पिढ्या असं त्यांचं म्हणणं आहे की एकाच वेळेस छोटं बाळ, एक तर वेदना होतात, कामगार पण गेले, परंतु या सगळ्या गोष्टी जर बघितल्या, ठीक आहे, निश्चित सोलापूरमध्ये अशा पद्धतीनं ही सगळी इंडस्ट्री आहे, परंतु नियम कायदे एम आय डी सीने सगळ्या गोष्टी बघण्याची आवश्यकता आहे. फायरची व्यवस्था इथं अपडेट नाही आहे. आता ठीक इथं सांगतात कॉर्पोरेशन, खरं तर एम आय डी सीचीच जबाबदारी आहे. बिल्डिंग्स सगळ्या व्यवस्थित असल्या नसल्या, आता एक घटनेपासून मला असं वाटतं मागच्या स्टेज पुढचा शहाणा झाला पाहिजे, एवढी तरी खबरदारी येणार काळात घेतली पाहिजे असं मला तरी वाटतं.
अग्निश
सर, आत्ता तुम्ही भेट देताना गुन्हा दाखल करण्याचं सांगितलेलं आहे, कशा प्रकारच्या सूचना दिल्या?
गुन्हा हा नॅचरली डा दाखल होत असतो, पण याची सिस्टीम आहे, कारण हा इंडस्ट्रियल एरियामध्ये पोलीस डायरेक्ट गुन्हा नाही दाखल करत. एम I एक एम आय डी सीची डिश नावाची यंत्रणा आहे, ती सगळा रिपोर्ट पोलिसांकडे हे करते आणि नंतर गुन्हा दाखल होतो. पोलिसांनी प्राथमिक तपास केला असेल, परंतु याची सिस्टीम जनरल लोकांना वाटते तशी सिस्टीम याच्यातली गुन्हा दाखल आहे आणि हा गुन्हा दाखल होत असतो. याला काही आजचा उद्या होईल एवढंच, पण गुन्हा तर दाखल झाल्याशिवाय राहणार नाही एवढं तर नक्की आहे.
आज कशा प्रकारच्या सूचना दिल्या?
नाही, मी आता सगळ्यांसमोर काही बोलत नाही, नंतर अधिकाऱ्यांशी बोलतो, सगळ्यांसमोर काही गोष्टी बोलता येत नसतात.
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होती.
हां, तो तर झालाच असेल, सदोष होईल तो, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईलच.
सदोष मनुष्यवधाचा नाही, अजून नाही झाला.
सर, तर ज्या दिवशी घटना घडत होती त्यावेळेस जर मोठे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी जर असते तर कदाचित त्याच्यावरती कंट्रोल राहिला असता.
साहेब, खरं तर
कमिशनर नाही, जिल्हाधिकारी नाही, अग्निशमन अधिकारी नाही, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नाही, कुठलेच वरिष्ठ अधिकारी इथं नव्हते, स्थानिक आमदारही नव्हते, त्यामुळे ही आग भडकत गेल्याचं सांगितलं जात आहे. कदाचित त्याच्यावर कंट्रोल राहिला असता.
असं नाही, कोणी अधिकारी असो नाही तर नसो, फायर ब्रिगेड यंत्रणा सक्षम असते, त्या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. आता काय कोणता कलेक्टर किंवा एस पी हातात फायरचं बम घेऊन नाही विझवणार, ते तर इथल्या फायरच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी, पण तीच यंत्रणा इथं सक्षम नाही असं माझं मत.
साहेब खरं तर टेक्स्टाईल हब म्हणून सोलापूरची ओळख आहे. भविष्यात अशा दुर्दैवी घटना घडू नये यासाठी काय अधिकाऱ्यांना सूचना करणार आहेत आपण?
बिलकुल करू. आता मला असं वाटतं सगळ्यांसमोर काही गोष्टी अधिकाऱ्यांना बोलता येत नाही, परंतु निश्चित सगळ्यांशी थोड्या वेळाने मी बोलून, व्यवस्थित बोलून सगळ्यांशी याच्याविषयी चर्चा करेल. जे दोषी त्याच्यावर तर कारवाई होईल, परंतु येणार काळात अशा घटना होऊ नये याची खबरदारी आपल्याला घेतली पाहिजे. अरे तुम्ही द्या, त्यांच्यावर काय मागवता, त्यांचा काय संबंध? डिटेल्स तुम्ही कोण मागवणार त्यांचे? मग तुम्ही कोण त्यांचे डिटेल्स मागवणार आहे? तुम्ही द्या, त्यात उल्लेख करा फायर वगैरे सगळे. तुम्ही काय डिटेल्स मागवता, तुमचा काय संबंध डिटेल्स मागवायचा? तुम्ही बॉस आहे का त्यांचे? मग.
निवेदन यही है कि जो भी हो, अल्लाह के आगे कहीं आसानियाँ हो जाए। सर, सवा सौ डेढ़ सौ आदमी लोगों की, यानी तकरीबन हज़ार पंद्रह सौ लोगों का काम इस वक्त बिल्कुल बंद हो गया है।
आपण दोन तीन जण जाऊन येतो.
इथं कोणालाच पाठवलं नाही.